हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपल्या पुढच्या पॉईंटचं नाव आहे ई व्यवसाय. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपल्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन म्हणजे ओ सी एमच्या प्रकरण नंबर पाचला सुरुवात केली होती. आपल्या प्रकरणाचं नाव आहे प्रकरण नंबर पाच, व्यवसायातील उभरत्या पद्धती. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये व्यवसायातील उभरत्या पद्धती ह्या प्रकरणामध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांचा अभ्यास करायचा आहे त्याचा सारांश म्हणजे त्याचा त्याचा सारांश आपण समजून घेतला, म्हणजे summary आपण बघितली होती. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात प्रकरण नंबर पाच व्यवसायातील उभरत्या पद्धतीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर मागील व्हिडिओ बघितला नसेल तर मागील व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण आपल्या प्रकरण नंबर पाचला सुरुवात करूया. आपली पहिली कन्सेप्ट आहे ई व्यवसाय, त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. आता व्यवसाय, तुम्हाला व्यवसाय म्हणजे काय आहे की वस्तूची देवाणघेवाण, आपण वस्तू विकतो, पैसे कमवतो, तो आपला व्यवसाय होतो. मग आता ई व्यवसाय, ई व्यवसाय आपल्याला माहिती आहे बेसिकमध्ये आपण मागील वर्षी अकरावीला पण व्यवसाय म्हणजे काय आपल्याला होतं, व्यवसाय, व्यवसायाची वैशिष्ट्ये. मग आता काय वाढलं, ई ई व्यवसाय म्हणजे काय, ई म्हणजे काय नेमकं, ई व्यवसाय म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. इलेक्ट्रॉनिक म्हणजे थोडक्यात ऑनलाईन पद्धतीने केला जाणारा व्यवसाय. एक तुम्ही आपल्या भाषेत म्हणलं ई व्यवसाय म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. इलेक्ट्रॉनिक म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं. आणि आपल्या भाषेत जर सांगायचं झालं की एक्झाम्पल घ्या, आपण ॲमेझॉन वस्तू मागवतो, समजा एखादी तुम्ही वस्तू ऑर्डर केली ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, तर मित्रांनो तो आपला कसा व्यवहार झाला, ऑनलाईन व्यवहार झाला. आपण ऑनलाईन वस्तू ऑर्डर केली मोबाईलवरून, त्यानंतर ती वस्तू तीन चार दिवसात आपल्याकडे येते आणि आपण त्यांना काय करतो, एक तर कॅश ऑन डिलिव्हरी पैसे देतो किंवा डायरेक्टली आपण ज्या ज्यावेळेस ती वस्तू बुक करतो त्यावेळेस आपण त्यांना पैसे देतो. तर आपण ज्यावेळेस अर्थ व्याख्या बघू त्यावेळेस तुम्हाला ही कन्सेप्ट पूर्णपणे समजेल काय आहे. तर बघा अर्थ अर्थ काय म्हणतात, ई व्यवसाय म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्यवसाय. आत्ताच आपण बघितलं या संज्ञेची उत्पत्ती, संज्ञा म्हणजे जी ई व्यवसाय जी काही संज्ञा आहे याची उत्पत्ती ईमेल आणि ई COMMERCE या संज्ञेपासून झाली आहे. कशी झाली उत्पत्ती? ईमेल आणि ई COMMERCE म्हणजे काय म्हणतात ई वाणिज्य, ई COMMERCE म्हणतात ई वाणिज्य या संज्ञेपासून झाली आहे. पुढे काय म्हणले बघा, ई व्यवसाय किंवा इलेक्ट्रॉनिक व्यवसाय हा इंटरनेटद्वारे व्यवसायाचे प्रशासन करते. इंटरनेटद्वारे व्यवसायाचे प्रशासन करते. आता उदाहरण घ्या मित्रांनो, तुमच्याकडे एक लॅपटॉप आहे, तुमच्याकडे काय एक लॅपटॉप आहे, तुमचा एक हा एक लॅपटॉप आहे, हा काय आहे तुमचा एक लॅपटॉप आहे. आणि मित्रांनो तुमच्या लॅपटॉपवरून तुम्ही, मी जसं उदाहरण दिलं तुम्हाला फ्लिपकार्ट, काय उदाहरण दिलं फ्लिपकार्ट, याच्यानं तुम्ही एखादी वस्तू बुक केली, याच्यानं तुम्ही एखादी वस्तू बुक केली तर वस्तू आपण थोडं थोड्या वेळासाठी वॉच वॉच एक तुम्ही वॉच बुक केलं, कशाने बुक केलं ते फ्लिपकार्टवरून. फ्लिपकार्टवरून तुम्ही एक वॉच बुक केलं, पण मित्रांनो तुम्ही ते वॉच बुक करताना कसं केलं, हा तुमचा लॅपटॉप आहे म्हणजे इंटरनेटद्वारे. कसं केलं, इंटरनेटद्वारे. आता उदाहरण तुम्हाला लॅपटॉप दिलं, त्याच्यामध्ये मोबाईल पण येऊ शकतो, त्याला इंटरनेटची गरज पडते. इंटरनेटशिवाय तुम्ही मित्रांनो फ्लिपकार्टवरून वस्तू ऑर्डर करू शकत नाही, तुम्हाला इंटरनेट ऑन लागतं. मग इंटरनेटवरून मग त्याच्यामध्ये मोबाईल येईल, लॅपटॉप येईल, कॉम्प्युटर येईल, जे काही आपले ऑनलाईन साधनं असेल सर्व काही ती सगळी येतील. इंटरनेटद्वारे तुम्ही एखादी वस्तू ऑर्डर केली, पुढे काय म्हणले बघा ते प्रशासन करते, व्यवसायाचे प्रशासन म्हणजे मित्रांनो व्यवसायाचं जे काही कामकाज चालतं त्यांचं सगळं ऑनलाईन पद्धतीने इंटरनेटद्वारे चालतं. आता उदाहरण घ्या की ज्यावेळेस तुम्ही वस्तू ऑर्डर करतात, ज्यावेळेस तुम्ही एखादी वस्तू ऑर्डर करता इंटरनेटद्वारे, त्यावेळेस ज्या ठिकाणून तुम्ही वस्तू ऑर्डर केली, समजा फ्लिपकार्टवरून केली तर फ्लिपकार्ट तुम्हाला लगेच ते लोकेशन दिसतं बघा तुम्हाला असं चार्टमध्ये तुमची वस्तू, समजा तुम्ही आज किती तारीख आहे एकतीस डिसेंबर, तुम्ही एकतीस डिसेंबरला ऑर्डर केली, तुम्हाला ते लगेच सांगतं तुमची वस्तू तुम्हाला कधी मिळेल. आपण एक घेऊ पाच जानेवारी, पाच जानेवारी वस्तू मिळणार. मग हा जो पिरियड आहे ज्याच्यामध्ये समजा एकतीस डिसेंबरला वस्तू आहे मुंबईला, पुढे वस्तू आहे मुंबईला, म्हणजे ती पुढे येते पुण्याला, म्हणजे पुढे तुमच्या ठिकाणावर तुमच्या ठिकाणापर्यंत ती वस्तू येते. म्हणजे मित्रांनो ज्या ठिकाणी ती वस्तू सेलरने अपॉइंट केली तिथून तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा जो काही ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसपर्यंत ती वस्तू येण्याची प्रोसेस सगळी कशी असते, ऑनलाईन असते, म्हणजे संगणकीकृत, त्याला आपण म्हणतो इंटरनेटद्वारे. पुढे काय म्हणले बघा, यामध्ये वस्तू व सेवाची खरेदी व विक्री इंटरनेटच्या माध्यमाने तांत्रिक किंवा ग्राहकांचा पाठिंबा घेऊन केली जाते. तेच पाहिलं मित्रांनो, वस्तू व सेवाची खरेदी, जशी तुम्हाला वॉच आपण एक वस्तू होती, या वस्तूची खरेदी किंवा विक्री. आता काही वेळेस काय होतं, समजा उदाहरण घ्या, तुम्हाला एखादा नवीन मोबाईल घ्यायचा तर काही काही कंपन्या तो आपला जुना मोबाईल रिप्लेस देतात आणि आपला नवीन मोबाईल देतात. मग ते वस्तूची खरेदी पण करतात कोण, कंपन्या, की ज्या ऑनलाईन पद्धतीनं वस्तूची खरेदी विक्री करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, ऑनलाईन पद्धतीने खरेदी विक्री करण्याच्या कंपन्या, एक्झाम्पल काय आहे, ॲमेझॉन आहे. मग ही ॲमेझॉन जी काही कंपनी आहे, ॲमेझॉन काय करते, एक तर आपण त्यांच्याकडे वस्तू ऑर्डर करतो, ती आपली वस्तू काहीतरी ठराविक दिवसामध्ये आपल्याला मिळवून देते. पण मित्रांनो ती जशी वस्तूची विक्री करते ॲमेझॉन कंपनी, तशी ती वस्तूची खरेदी पण करत असते. मग आता विक्री करते, आपल्याला समजलं की आपणच वस्तू मागवतो म्हणून ती आपल्याला विक्री करते. कोण, ॲमेझॉन कंपनी. आपण ॲमेझॉनला ऑर्डर करतो, एखादा समजा हा पेन आहे, समजा माझा मार्कर पेन, हा पेन मी ॲमेझॉनला ऑर्डर केला, ॲमेझॉन काय करतं मला एक ठराविक तीन चार दिवसामध्ये हा पेन मला मिळवून देतं, म्हणजे माझी ऑर्डर पोच करतं. मग आता ही काय झाली, ॲमेझॉनची विक्री झाली की ॲमेझॉननी मला हा पेन विकला, ॲमेझॉननी काय केलं, मला हा पेन विकला. पण बऱ्याच काही गोष्टीमध्ये मित्रांनो ॲमेझॉन खरेदी पण करतं.
ॲमेझॉन खरेदी करतं. आता काय खरेदी करतं मित्रांनो, की तुम्हाला नवीन मोबाईल घ्यायचा, तुमचा जो काही जुना मोबाईल असेल तर तुमचा काही ठराविक रेटमध्ये ते कंपनी खरेदी करून ते पैसे मायनस करून तुम्हाला नवीन वस्तू देते. म्हणजे मित्रांनो ती वस्तूची खरेदी पण करत असते. पुढे काय म्हणलं बघा, तांत्रिक किंवा ग्राहकांचा पाठिंबा घेऊन केली जाते. म्हणजे ग्राहकच मित्रांनो वस्तू विकतात आणि ग्राहकच खरेदी करतात, म्हणून ग्राहकाचा पाठिंबा हा ऑनलाईन व्यवहारामध्ये खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये जर ग्राहक नसतील तर आपला व्यवसाय होऊ शकत नाही. ग्राहक हा व्यवसायाचा कणा मानला जातो, व्यवसायाचा सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो. मित्रांनो ग्राहक खूप महत्त्वाचा असतो, म्हणून म्हटलं आहे ग्राहकाचा पाठिंबा घेऊन केली जाते. पुढे व्याख्या बघा काय म्हटलंय, तुम्हाला पुस्तकामध्ये व्याख्या दिलेली नाही, व्याख्या आपण तयार करून तुम्हाला दिली आहे तुम्हाला समजावं म्हणून. काय म्हणते बघा, इंटरनेटसारख्या सर्वात मोठ्या, आता तुम्हालाही माहिती आहे की इंटरनेटचं जाळं किती मोठं आहे, इंटरनेटसारख्या सर्वात मोठ्या इलेक्ट्रॉनिक नेटवर्क ऑब्लिक जाळ्याच्या इलेक्ट्रॉनिक नेटवर्क ऑब्लिक जाळ्याच्या मदतीनं व्यवसाय करण्याचा एक सर्वोत्कृष्ट मार्ग म्हणजे ई व्यवसाय होय. आता मार्ग, तुम्हाला ऑनलाईन व्यवसाय करण्याचा मार्ग झाला एक ॲमेझॉन, हा तुमचा काय झाला एक मार्ग. एखादा दुसरा मार्ग झाला फ्लिपकार्ट, दुसरा मार्ग काय झाला फ्लिपकार्ट. हे सगळे मार्ग आहे मित्रांनो तुमचे की तुम्ही आमच्यापर्यंत वस्तू पोहोचू शकता. तुमचा जर Business आहे, तुम्हाला जर ऑनलाईन Business करायचा आणि जर मी तुमचा ग्राहक असेल तर तुम्ही ऑनलाईन Business करायचा, तुम्हाला जर एखादी वस्तू माझ्यापर्यंत पोहोचवायची असेल तर मित्रांनो ॲमेझॉन, फ्लिपकार्ट हे सर्वात मोठे सर्वोत्कृष्टचे मार्ग आहेत. मग कोणत्या मार्गाने तुम्ही माझ्यापर्यंत वस्तू पोहोचू शकतात, कोणत्या मार्गाने, तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, उबेर हे जे काही ॲप्स आहे, मिंत्रा, मिशो, ह्या ॲप्स मित्रांनो ऑनलाईन वस्तूची खरेदी विक्री करतात. तुम्हाला मी एक्झाम्पल दिलं, तुम्हाला लिहिण्यासारख्या भरपूर काही आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण ई व्यवसायाचा अर्थ आणि व्याख्या डिस्कस केली आणि समजून घेतली आणि मला तरी असं वाटतं की तुम्हाला ई व्यवसाय कशाला म्हणतात हे नक्कीच समजलं असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.